रामकृष्ण हरी माऊली. वारकरी संप्रदायाचा पाया संत श्री ज्ञानेश्वर महाराजांनी रचला आणि त्यांनी वयाच्या सोळाव्या वर्षी ज्ञानेश्वरीची रचना केली. परंतु संत ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी ज्या ठिकाणी रचली ते ठिकाण म्हणजे श्री क्षेत्र नेवासा. आणि आज आपण त्याच ठिकाणी आलेलो आहोत. आणि आजही माझ्या सोबतीला आहे माझी बजाज मारुती टाटा एफ झेड गाडी. गाडी एफ झेड असली तरी माणूस वाय झेड आहे. चला तर मग गाडी लावण्यासाठी बघूया छान सावली. रामकृष्ण हरी माऊली.
कुठलाही ग्रंथ ज्या लाकडी वस्तूवर ठेवून वाचला जातो त्या वस्तूला मराठीत काय म्हणतात याबाबत सुस्पष्टता नाही, परंतु बरीच मंडळी त्याला ग्रंथपीठ असेही म्हणतात. त्याच वस्तूला रेहाल असे देखील नाव आहे, परंतु रेहाल हा शब्द नक्कीच मराठीमधला नसावा. पैस खांबाजवळ बसलेली माऊलींची मूर्ती तुमचं लक्ष वेधून घेते. या मंदिराचा परिसर अतिशय स्वच्छ आहे. जी मंडळी या मंदिराचा कारभार बघत असतील त्यांचं खरंच कौतुक. आळंदीच्या मंदिरामध्ये भाविक भक्तांची जेवढी गर्दी होत असते तेवढी गर्दी या मंदिरात होत नाही. खरं तर या मंदिराचं महत्त्व देखील तेवढंच आहे. ज्ञानेश्वर मंदिर जीर्णोद्धार करते हरिभक्तपरायण बन्सी महाराज तांबे यांचं समाधी मंदिर याच प्रांगणात आहे. ज्ञानेश्वर महाराज आणि पिंपळाचे झाड यांचं काहीतरी जुनं नातं असलं पाहिजे, कारण आळंदीमध्ये देखील पिंपळाची झाडं आहेत आणि या ठिकाणी सुद्धा पिंपळाचं झाड आहे. पिंपळाच्या झाडाजवळच सुंदर असं तुळशी वृंदावन आहे. तुळशी मातेचं दर्शन घेऊन मी मंदिराच्या दिशेने निघालो. आळंदीला तुम्ही कधीही जा, ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधीचं दर्शन घ्यायचं असेल तर तुम्हाला रांगेमध्ये उभं राहावंच लागतं. म्हणजे कधीही गेलात तरी भाविक भक्तांची तेथे गर्दी असतेच, परंतु या मंदिरात कुणीही नव्हतं, त्यामुळे आमचं दर्शन लवकर झालं. या मंदिरामध्ये सुद्धा महादेवाची पिंड आहे, कारण ज्ञानेश्वर महाराज महादेवाचे भक्त होते. आळंदीच्या मंदिरात सुद्धा आपल्याला महादेवाची पिंड असलेली दिसून येईल. खरं तर आळंदीचं मंदिर हे महादेवाचंच मंदिर होतं आणि महादेवाच्या मंदिरासमोरच ज्ञानेश्वर महाराजांनी समाधी घेतली आणि आज त्याच ठिकाणी ज्ञानेश्वर महाराज समाधी मंदिर आहे.
मराठीयेचा नगरी ब्रह्मविद्येचा सुकाळू करी, घेणे देणे सुखची वरी हो देई या जगा. तर आता आपण मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यात आलेलो आहोत. हा आहे पैजखांब. याच खांबाजवळ बसून शके बाराशे बारा या साली ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरीची रचना केली होती. खरं तर ज्ञानेश्वरीची रचना हा मराठी भाषेच्या इतिहासातील सर्वोच्च सुवर्णक्षण. भगवद्गीतेचं सार ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरीमध्ये मराठी भाषेमध्ये सांगितलं आहे आणि त्यामुळेच भगवद्गीतेसारखा ग्रंथ सामान्य मराठी माणसापर्यंत पोहोचला. पूर्वी याच ठिकाणी जुनं मंदिर होतं. एकोणीसशे एकोणपन्नास साली या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला.
तर मराठी भाषेला अमृतापेक्षाही श्रेष्ठ ठरवण्यासाठी कारणीभूत असणाऱ्या gyaneshwari या ग्रंथाला आणि gyaneshwari या ग्रंथाची रचना करणाऱ्या संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज माऊली यांच्या चरणी साष्टांग दंडवत. रामकृष्ण हरी माऊली.